खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे शुक्रवार पासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहेत दोन कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे तर आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमचीसुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर ज्यावेळे क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं ह्याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाटकी बहींचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे पण ती जशी येईल तसा लवकरात लवकर ती वितरित करण्यात साधारणपणे जो रेशो आहे तो दोन कोटी पस्तीस लक्षपेक्षा जास्तीच आहे आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्स कडून सुद्धा डेटा आलेला होता पण हो तो पण तीन पाच लाखाची संख्या आहे ज्यांचं अडीच लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न ते त्यांनी करत असताना असेल किंवा इतर जी स्कुटिनी करून आहे ते साधारणपणे त्यामुळे कोटी अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे yes. है लाठी बहीण योजनेच्या संदर्भात वारंवार प्रश्न किंवा उपस्थितले जात होते आणि काल मी तुम्ही चलन बोलतो म्हटलं की लाठी बहीण योजनेचा फटका जो आहे तो आम्हाला सीधा असेल किंवा इतर योजनांना देखील बसत असल्याचं तुम्ही मान्य केलेलं आहे मला वाटत नाही तशा पद्धतीचं हे काही असेल निश्चितपणाने आर्थिकरित्या वेगवेगळ्या बाबींमुळे शासनावर नक्कीच त्या ठिकाणी ताण येण्याची शक्यता आहे कारण आत्ताची जी अतिवृष्टी किंवा पूर परिस्थिती झाली त्याचा कुठे ना कुठं फटका हा पुढच्या कालावधीमध्ये प्रत्येक ह्याला बसेल पण या सबंध परिस्थितीमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेले जे जे क्षेत्र आहेत तिथं लवकरात लवकर नुकसान भरपाई देणं आणि ते तिथलं सर्व जे काही जीवन विस्कळीत झालेलं आहे ते पूर्वपदावर आणणं ही सध्याच्या काळ काळामध्ये किंवा या कालावधीमध्ये शासनाचं प्राधान्य आहे जवळपास एक कोटी एकरपेक्षा जास्ती जे क्षेत्र आहे ते बाधित झालेलं आहे पंचनाम्याचं काम अजून सुरू आहे सप्टेंबरपर्यंतचे मला वाटते पंचनामे हे आता येण्याची सुरुवात झालेली आहे आता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातमध्ये सुद्धा जे काही नुकसान झालं त्याचेही पंचनामे येतील तर ह्या सगळ्या बाबींमध्ये काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री आणि आदरणीय अमित शहा साहेबांचाही दौरा झाला त्यांनी सुद्धा हो त्या ठिकाणी आश्वासित आहे की केंद्राकडून पण त्या संदर्भातली मदत येईल त्याच्यामुळे विभाग म्हणून आम्ही प्रत्येक जो विभाग आहे तो पुढच्या कालावधीमध्ये काही तणावात निश्चितपणाने जाणारच आहे पण त्या तणावातना जात असताना एका गोष्टीची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे की जी काही पूर परिस्थिती किंवा अतिवृष्टी झालेली आहे या संकटातून शेतकरी बांधवांना काढणं आणि नागरिकांना काढणं ही सध्याचं प्राधान्य आहे त्याच्यात आता बत्तीस हजार कोटीचं पॅकेज सरकारने जाहीर केलेलं आहे परंतु आता विरोधकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहे जेवढे तेव्हा म्हणतात अत्यंत तुटपुन जी मदत जी आहे ती केली जाते आहे पॅकेज पोहोचून सांगितलं गेलेलं आहे सरकार कुठेतरी बनवावं आणि तसं या संपूर्ण मदतीच्या याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आता मी कोकणामध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून काम करते साधारणपणे दरवर्षी आमच्याकडे सुद्धा अतिवृष्टी असेल चक्रीवादळासारखे संकट येत असतात आणि या सबंध परिस्थितीमध्ये आपण शासन म्हणून कधीही पूर्ण शंभर टक्के एखाद्याचं झालेलं नुकसान भरपाई देऊ शकत नसतो त्याच्यामुळे शासन म्हणून आपण एकच गोष्ट करू शकतो की आपण त्यांना आधार देऊ शकतो उदाहरणार्थ ज्या घरामध्ये त्या व्यक्ती गमावलेला आहे या पूर परिस्थितीमध्ये व्यक्ती गमावलेली आहे ती व्यक्ती तर शासन परत आणू शकत नाही पोलीस परत आणू शकत नाही पण आपण एक गोष्ट त्या कुटुंबासाठी करू शकतो की आपण आधार त्यांना देऊ शकतो त्यांचं जीवन पूर्वपदावर येण्याच्या दृष्टिकोनातून तसंच जे शेतकरी बांधव आहेत एखाद्याचे कष्ट एखाद्याची मेहनत त्यांचे आलेले पीक हे कितीही आपण म्हंटल तरी कुठलंही शासन ही त्याची नुकसान भरपाई पूर्णपणाने देऊ शकत नसतं पण त्यांना मानसिक आधार देणं त्यांना पुन्हा एकदा त्या शेतीच्या व्यवसायाकडे वळवणं त्यांना ती नुकसान भरपाई देऊन त्यांचं पूर्वपदावर आणणं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या शासनाच्या वतीने केल्या जात असतात आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक काय सरकार म्हणून राज्य म्हणून देता येईल तो प्रयत्न आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून होत आहे त्याच्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये आणखीन केंद्राचीही जोड लागणार आहे त्यावेळेला ती सुद्धा मदत येईल त्यावेळेला ती सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने शासनाचा राहणार आहे त्याच्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांचं जे जीवन विस्कळीत झालेलं आहे जे मानसिकरित्या ते खचलेले आहेत ते पूर्वपदावर आणण्याच्या दृष्टिकोनातून आता जितक्यात जितकी मदत शक्य आहे ती करण्याचा प्रयत्न हा सरकारने केलेला आहे टक्के कारण ज्या वेळेला पूर परिस्थिती येते ज्या वेळेला अशा पद्धतीची अतिवृष्टी असते त्या वेळेला आपण एकमेकांना टीका करण्यापेक्षा कारण ती अपेक्षा ज्यांनी ज्याचं नुकसान झालेलं आहे त्यांनी पण ती अपेक्षा ठेवलेली नसते की बाबा तुम्ही एकमेकांसोबत भांडत राहा त्याचं प्राधान्य हे असतं की आमचं जीवन पूर्वपदावर आलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे आज जशा अनेक सेवाभावी संस्था आहेत आज असे अनेक वैयक्तिक नागरिक आहेत जे रोज येत आहेत मुख्यमंत्री मोदी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आपापलं मदत कार्य जे आहे ते त्या ठिकाणी देत आहेत म्हणजे ते स्वतःहून पुढे येत आहेत काही सेवाभावी संस्था आहेत काही रेस्क्यू टीम अशा आहेत ज्या अगदी त्या जिल्ह्यातल्या जरी नसल्या तरी लांबून लांबून त्यांनी प्रवास केला आणि ते तिकडे आले रेस्क्यू ऑपरेशन करत असताना त्यांनी ही नाही विचार केला की त्यांचं आर्थिक त्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगचं किती नुकसान होणार आहे का त्यांच्या बोट्स तिथं जर त्यांचं नुकसान झालं तर हे कोण देणार सो so याच्यामध्ये विरोधकांनी सुद्धा पुढाकार घेऊन आपण आप नमस्कार महिलांना प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला लाडक्या बहिणीचा हप्ता लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरुवात केली जाते परंतु गेल्या काही महिन्यापासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे सप्टेंबर महिना संपला आणि ऑक्टोंबर महिन्याची सुरुवात झाली तरी पण मागच्या हप्त्याचे हप्ता मिळाला नाही त्यामुळे येत्या काळात दिवाळीचा मोठा सण असल्यामुळे एकत्रित दोन्ही महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता सूत्रांकडून सांगण्यात आली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत शासनाने सर्व पात्र लाभार्थी महिलांना ई के वाय सी बंधनकारक केलेले आहे योग्य व पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ई के वाय सी प्रक्रिया सुरुवात केलेली आहे त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांना ई के वाय सीच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण केले जात आहे ही प्रक्रिया अतिशय सहज सोपी आणि सुलभ असून महिला स्वतःच्या घरी मोबाईलवरून ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात व येणाऱ्या सर्व हप्ते सुरळीत त्यांना ई के वाय सी केल्यानंतरच मिळतील अशी माहिती विभागाकडून मिळालेली आहे धन्यवाद